साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 22. तिची झोप लागेपर्यंत तो तिथेच बसून राहणार होता. काही वेळाने मुग्धाची झोप लागली. कितीतरी वेळ झालं तिला एकटक पाहत श्रीराम तिच्याच शेजारी बसून राहिला होता. एक एक क्षण त्याला तासासारखा वाटत होता. त्यात तीही त्याचा हात पकडून झोपली होती, त्यामुळे त्यालाही तिचा हात सोडावा वाटत नव्हता. बाहेरून पाहणाऱ्या यशला हे पाहून गालात हसू येत होतं. कधीतरी आपण तिच्यासोबत असू असा विचार करणाऱ्या त्याचं हे एक स्वप्नच राहिलेलं. पण त्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे त्याला माहिती होतं आणि म्हणूनच दोघांचा रिस्पेक्टही वाटत होता. काही वेळ गेल्यावर यश आत आला तसा गडबडून श्रीरामने तिच्या हातातून हात सोडवला. कधी पोहोचणार आपण? तरी आणखी किती वेळ लागेल? श्रीराम, तू काळजी करू नकोस. ही याच काहीच वेळात एका शिपवर नेईल आपल्याला आणि तिथे एखाद्या डॉक्टरला दाखवू आपण. ओके? आपण इथेच तिच्या हातातली गोळी काढली तर? अरे पण तिला त्रास होईल ना असा, तिला सहन व्हायला हवं. शिवाय तिची गोळी काढली आणि ब्लिडिंग थांबलं नाही तर काय करायचं? हो, तेही बरोबर आहे, श्रीराम म्हणाला आणि क्षणभर गप्प झाला. त्याला तिची खूप काळजी वाटत होती, ते यशलाही दिसत होतं. तिला काही होणार नाही श्रीराम, don't वरी. यशने त्याच्या खांद्यावर थोपटत त्याला स्माईल दिलं. चल बाहेर बसू, अखेर श्रीराम यशला म्हणाला. हो हो चल, म्हणत यश आणि ते दोघंही बाहेर आले. काही वेळाने ज्या शिपवर पोहोचायचं होतं ती शिप आता दिसू लागलेली. काहीच वेळात ते त्या शिपवर पोहोचणार होते. एव्हाना श्रीरामच्या घरीही मुग्धा किडनॅप झाल्याचं कळालं होतं. भारताची सागरी सीमा ओलांडताच या सगळ्या गोष्टी न्यूजपेपरमधून आउट झालेल्या, कारण ती एक IPS अधिकारी होती, सो हे होणारच होतं. पण मुग्धा हातात येताच श्रीरामने दोघंही सुखरूप असल्याचं घरी फोन करून कळवलं होतं, सो ते थोडे निश्चिंत होते आणि दोन्ही घरचे आता दोघांचीही वाट अगदी आतुरतेने पाहत होते. मुग्धाला शिपवर आणताच डॉक्टरांनी ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली होती. तिला लागलेली गोळी काढून त्यावर मलमपट्टीही करण्यात आलेली. श्रीराम ही नेहमीच तिच्या मदतीस तिच्या आजूबाजूला असायचा. आणखी 1.5 दिवस तरी मुंबई पोर्टवर पोहोचायला लागणार होता. तोपर्यंत तिला आराम मिळण्यासाठी श्रीराम पूर्ण प्रयत्न करत होता.
आता ही रात्रीची वेळ होती. तो तिच्यासाठी गरमागरम सूप घेऊन आलेला. मुग्धा, चल चल, हे एवढं सूप पिणार आहेस हा तू, म्हणत त्याने आधी तिला उठून बसायला मदत केली. तिच्या अंगावर सांडू नये म्हणून तिच्या गळ्यावर नॅपकिन व्यवस्थित ठेवला आणि सूपचा बाऊल घेऊन तिच्या जवळ येऊन बसला. अगदीच प्रेमाने सूप स्पूनमध्ये घेत त्यावर फुंकर मारू लागला. मुग्धा त्याचं इतक्या प्रेमानं करणं तितक्याच प्रेमाने न्याहाळत होती. त्याचं तिच्यासाठी हे असं इतक्या प्रेमाने करणं तिला खूप आवडत होतं. हे क्षण कायम असेच राहावेत असंच काहीसं तिला वाटत होतं. तिला शक्यतो उजवा हात उचलता येत नव्हता आणि तिचा तो हात बांधलेला म्हणताना तो पुढं होऊन तिच्यासाठी जे लागेल ते करायचा आणि त्याचीही सोबत ती पूर्णपणे अनुभवायचा प्रयत्न करत होती. आनंदीही होती. पण का कुणास ठाऊक, आता तो समोर असूनही यावेळी तिचं मन मात्र समाधानी होत नव्हतं. थंड केलेल्या सूपचा स्पून त्याने तिच्या समोर केला तसं त्यालाच एकटक पाहणाऱ्या तिला पाहून तो म्हणाला, काय घेतेस ना सूप? तू काय एवढा चांगला आहे श्रीराम. अरे म्हणजे मी वाईट असायला हवं होतं का मग? घे ग, गार होतोय, म्हणत हसतच जबरदस्तीने त्याने तिला तो स्पून भरवला. नाही रे, माहीत नाही का, पण मला भीती वाटते कसलीशी. अरे आता का बरं? तू सेफ आहेस, मी सेफ आहे, आणखी काय हवं? माहीत नाही, ती तोंड वाकडे करत म्हणाली. वेड्यासारखी काहीतरी विचार करत असशील. धर घे, लवकर थंड होत आहे. आणि श्रीराम, तू जेवलास का? नाही ग, आता जाईन. वेद आणि यश थांबले आहेत बाहेर माझ्यासाठी. ओहो, ओके, बरं मग श्रीराम, तुझं जेवण झालं की मला प्लीज बाहेर घेऊन जाशील? शिपवरचं लाईफच पाहिलं नाही रे मी. चारी बाजूला समुद्र आणि आकाशात टिमटिमणारे तारे, मला पाहायचंय हे सगळं. माहीत नाही तुझ्यासोबत पुन्हा अशी कधी संधी मिळेल नाही मिळेल. अगं असं काय बोलत आहेस? आणि का नाही मिळणार संधी? एक काम करू, जाऊ आपण माझं जेवण झाल्यावर, ओके? पण त्यासाठी आधी हे संपवावं लागेल बरं का तुला. हो चालेल, आण. खुश होऊन तिनं लहान मुलीसारखा पटकन आ केला. अगदी लहान मुलीसारखी आहेस बघ तू अजूनही. तू असताना मग आपल्याला बाळाची काय गरज आहे नाही? <laughs> तो मस्करी करत हसला.
अरे का बरं, मला तर हवंय बाळ, अगदी तुझ्यासारखं केअरिंग, ती अगदी लाडाला येत म्हणाली. एवढ्यात डोअर नॉक झालं. दोघांनी वळून डोअरकडे पाहिलं तर यश होता. बहुतेक बराच वेळ तो आत यायचा प्रयत्न करत तिथे थांबलेला, पण त्यांचं बोलणं चाललेलं ज्यात त्याला आडकाठी करायला जमत नव्हतं. आत येऊ का? ए शहाण्या, ये की आत. आणि इतक्या दिवसांनी भेटतोयस, मला ना तुझा राग आलाय. आणि लग्नाला का आला नव्हतास? मुग्धा नेहमीसारखी अखंड बडबडली. अगं नाही जमलं, यश ओशाळून बोलला. तो बोलणार तरी काय होता म्हणा. श्रीरामला मात्र उगाच गिल्ट वाटत होता, कारण त्याला त्याची बाजू आपोआपच समजत होती की तो आत आला का नसेल. आणि तुझ्या लग्नाचं काय केलंस की नाही अजून? मुग्धाने बरोबर तोच प्रश्न केला. नाही, तेच सांगायला आलोय. माझं लग्न ठरलंय, पुढच्या महिन्यात आहे. श्रीराम, तू आणि मुग्धा, तू दोघंही या हां. आणि नाही येणार? तू आला होतास का आमच्या लग्नाला? आणि आता तुझ्या लग्नाला बोलावतोयस होय? काय येऊ मग आम्ही? मुग्धा म्हणाली. मुग्धा, हे असं बोलायचं असतं का? येऊ रे यश आम्ही, श्रीराम डोळे मिचकावत म्हणाला. आणि तू भरव ना, मला भूक लागलीये, विसरलास की काय? ती श्रीरामला आठवण करत त्याच्या समोरच म्हणाली. ओ हा, भरवतो, म्हणत त्याने तिला सूप भरवलं. ही माझी पत्रिका हा श्रीराम, आणि मी आहे बाहेर, यश हसत म्हणाला आणि बाहेर निघून गेला. ओ बघू बघू काय नाव आहे तिचं, काढून दे ना मला पत्रिका. मुग्धाने श्रीरामला ती पत्रिका काढून द्यायला सांगितले. त्यानेही ती तिच्या हातात देताच ती अगदी घाईने पाहू लागली. वैदेही, नाईस नेम, वैदेही आणि यश. मुग्धा, तू ना खरंच वेडीस का ग? का, काय झालं श्रीराम? काय काय? बिचारा यश, काय वाटलं असेल त्याला? हां, what is mean by बिचारा? माझा फ्रेंड आहे तो, त्याला माहिती आहे मी असंच बोलते. अगं पण कसं वाटलं असेल त्याला? तुला माहीत आहे ना तो काय विचार करतो तुझ्याबद्दल? अगदी वेडी आहेस बघ. हो का? मग काय करायला हवं होतं मी? त्याच्याशी लग्न करायला हवं होतं का? चाललं असतं तुला श्री, ती त्याला उगाचच चिडवत म्हणाली. करायचं होतं तर करू शकत होतीस, मी काय बोलणार होतो? मग कदाचित आता जी त्याच्यावर वेळ आहे ती माझ्यावर असती. तो अगदीच गंभीर होत म्हणाला. ओहो, तू तर सिरियस झाला Shri, I was joking. Shri, चल येतोयस ना? इथे पोटात कावळे ओरडायला लागलेत. पाठीमागून वेद बोलावत आला. हो हो मुग्धा, चल मी येतो, मग जाऊ आपण. काय रे, कुठे जाणार आहात नवरा बायको मिळून? कुठं नाही रे, तिला थोडं फिरून यायचंय शिपवर.
ओ ओके ओके, चल मुग्धा, पाठवतो तुझ्या श्रीरामला जेवल्यानंतर, चालेल ना? हो रे हो, ती म्हणाली आणि श्रीराम वेद सोबत निघून गेला. तिला मात्र त्याचं असं गंभीर होणं तिच्या मनाला उगाचच छळू लागलेलं. जेवण झाल्यावर श्रीराम तिला शिपच्या सर्वात वरच्या फ्लोअरला घेऊन आला, जिथून सगळं आकाश आणि दूरवर पसरलेलं समुद्राचं पाणी हा नजारा दिसत होता. त्यावेळेला एखादं दुसरं कपल तिथं एकमेकांसोबत आलेलं दिसत होतं, जे त्यांच्यापासून बरेच अंतर राखून होते. समुद्राची उबदार हवा आता सर्वांगाला स्पर्शून जात होती. शिपवर धडकणाऱ्या पाण्याचा आवाज आणि रात्रीचं ते मन प्रसन्न करणारं वातावरण आकाशातल्या चंद्रकोरीने आणखीनच प्रफुल्लित करत होतं. आणि त्यात मुग्धासोबत तिचा श्रीराम होता, मग तर तिच्या मनात पौर्णिमा नसतानाही आनंदाला भरतं आलेलं. तसंही पौर्णिमेपेक्षा कमी नव्हतं तिला त्याचं सोबत असणं. शिपवर कोणीतरी गिटारच्या म्युझिकवर गाणं गात असावं. त्या गाण्याचे आल्हाददायक सूर मनाला छेडून जात होते. नीले नीले अंबर पर चांद जब आए, हमको तरसाए, प्यार बरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. श्रीराम खूप शांत झाला होता. त्याने बोलावं म्हणून ती मात्र त्याच्याकडे अधूनमधून पाहत होती, पण काय माहीत तो खूप शांत झालेला. श्रीराम, बोल ना काहीतरी, काय झालं, रागावलंस की काय? तिने त्याला कोपराने डिवचलं. नाही तर, पण मला तर असं वाटतंय. ती हळूच त्याच्या पाठीमागून डाव्या हाताने घट्ट पकडत त्याच्या कुशीत मान घालून म्हणाली, नाही ग असं काही. ती अशी चिकटली की मग त्यानेही तिला उजव्या हाताने जवळ ओढलं. मग बोल ना काहीतरी, किती मस्त वातावरण आहे हे, खूप छान वाटतंय ना श्री? तो आजूबाजूला पाहत म्हणाला. ते समुद्राचं खळाळणारं पाणी आणि दूरवर नजर जाईल तिथपर्यंत आकाशात चमकणारे चंद्रतारे आणि या अशा रोमहर्षक वातावरणात मुग्धाचं सोबत असणं, या कल्पनेने त्याला समाधानी वाटत होतं. हातातला क्षण असाच घट्ट पकडून ठेवावा दोघांनाही वाटत होतं. दोघांच्याही श्वासात आपोआपच एक जडपणा आलेला. एक क्षणाला दोघांची नजर एकमेकांकडे आली. त्याच्या नजरेत आता वेगळेच भाव दिसत होते.
सांसों की गर्मी को, हाथों की नरमी को, दिल मेरा तरसाए, कोई तो छू जाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पे चांद जब आए. तेच गाणं अजूनही कानावर पडत होतं आणि क्षणभर आपल्याच हृदयाचे ठोके त्यांना ऐकू येऊ लागले होते. श्वासातील गरम वाफा उफाळून येत असल्याचं दोघांनाही जाणवत होतं. कदाचित दोघांनाही एक वेगळीच ओढ वाटत होती. क्षणाचाही विलंब न करता त्याने आवेशाने तिला आणखी जवळ ओढलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिच्या संपूर्ण शरीरभर रोमांच पसरले होते. तिच्या मिळणाऱ्या प्रतिसादामुळे तोही अगदी उत्कटतेने तिला किस करत होता. देहभान विसरलेले ते दोघंही क्षणभर आपण कुठं आहोत हेही विसरले होते. आजचा पार्ट इथंच संपलाय. कथा संपण्याच्या मार्गावर आहे. 24वा भाग अंतिम असेल. आत्तापर्यंतची कथा ऐकायला कशी वाटली हे प्लीज आपल्या कॉमेंट्समधून नक्की कळवा आणि कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.